नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी मसाले कारलं. बघा, हे वेगळ्या पद्धतीचं कारलं आहे. मी चार प्रकारचं कारलं बनवलेलं आहे. डाळ कारलं, मसाले कारलं, सांबार कारलं आणि हे कारलं. बघा, हे रेसिपी जरूर जरूर नक्कीच बघा आणि मला कमेंट करा. धन्यवाद. कारले घेतलेले आहे, पाच कारले आहे. याला असं कापून घ्यायचं, त्यानंतर पूर्ण याला या पद्धतीने असे मस्त त्याच्या पाकळ्या बनवायच्या. हे बघा, यामधलं हे पूर्ण बिया काढून घ्यायच्या. पूर्ण बी यामधलं काढलेलं आहे. कारलं अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने हे पूर्ण कारले कापून घेत आहे. तुम्ही याच पद्धतीने कारले कापून घ्या आणि पूर्ण मसाला यामध्ये बसते. सोपी पद्धत आहे आणि मस्त कारलं पण कडू नाही होत आणि पूर्णपणे याच्यातल्या बिया निघाल्याच्या नंतर कडू नाही लागत. याला मीठ लावून ठेवायचं. याच पद्धतीने आपण सर्व कारले असे कापून घेत आहे. हे कमळाच्या फुलासारखं कापून घेतलेलं आहे. आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कारल्याच्या भाज्या मी रेसिप्या टाकलेल्या आहे आणि परत टाकणार आहे. नक्कीच तुम्ही बघा, हे कारलं वेगळ्याच पद्धतीचं आहे. डाळ कारलं घातलेलं आहे. याला असं मीठ लावून घ्यायचं आतमधून बाहेरून आणि याला दोन मिनटं किंवा पाच मिनटं असं कवर करून ठेवायचं. याप्रमाणे आपण सर्व कारल्याला असं मीठ लावून घ्यायचं. चार कांदे घेतलेले आहे, हे असे कापून घ्यायचे. मोठे मोठे कांदे घेतले, कापून याला मिक्सरमधून पेस्ट करणार भाजून घेऊन. कांद्यानी चव जास्त येते भाजीला. हे कोथिंबीर याचा पेस्ट करून घेणार आहे मी. यामध्ये थोडं तेल घालत आहे कारण हे कांदा भाजून घ्यायचा.
याला मस्त असं भाजून घ्यायचं, लालसर कलर येईपर्यंत भाजायचं. हे स्पेशल तुमच्यासाठी मी रेसिपी आणलेली आहे. लालसर सोनेरी कलर आलेला आहे कांद्याला, बघा, बघू शकता. आता याला आपण मिक्सर पॉटमधून बारीक करून घेऊया. एक टमाटर घेतलेला आहे, त्याला मस्त असं बारीक कापून घेत आहे. याला पण मिक्सर पॉटमधून याची प्युरी बनवत आहे. याला मीठ लावलेलं होतं, मी परत या पाण्यात मीठ घातलं आणि हे असं मस्त काढून घेतलं. याला याला छान करकरीत पिळून घ्यायचं, म्हणजे याचा पूर्ण कडूपणा निघून येते. पिळून घेतलेला आहे पाण्यातून, मिठाच्या पाण्यातून मीठ लावलेलं होतं पहिले, त्यानंतर मिठाच्या पाण्यातून पिळून घेतलेलं आहे, कारण कडूपणा याचा निघून जाते. जे कडू असते कारलं ते थोडं त्याचं याचप्रमाणे मी सर्व कारले धुवून पिळून घेणार आहे. याला पहिले पण लावलं मीठ, मिठाच्या पाण्यातून पुन्हा पिळून घेतलेलं आहे, कारण जास्त कडू लागलं तर खा खाण्याची इच्छा नाही होणार, म्हणताना त्याचा कडूपणा पूर्ण काढून घेतलेला आहे. हिरवं हिरवं पाणी निघालं का कडू निघालं म्हणायचं. बघा, याला हे चिंचीच्या पाण्यातून असं काढून काढून ठेवलेलं आहे. थोडा वेळ दोन मिनटं असे चिंचीच्या पाण्यातून काढायचे, कडूपणा अधिकच कमी होणार. कारलं म्हटल्यावर थोडंफार कडू असतेच, किती कडूपणा काढला तरी, पण ते शरीरासाठी चांगलं असते. सर्व कारले काढून घेतलेले आहे मी. मध्ये तेल घालत आहे, तेल घातलेलं आहे, थोडं जिरं घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. जे आपण कांदा आणि खोबऱ्याची प्युरी केली होती ती घातली.
कांदा, खोबरं, टमाटर याची प्युरी आहे ही तेलामध्ये थोडा वेळ होऊ द्यायची. म्हणजे याची ग्रेव्ही पण बनणार मस्त. दुसरा मसाला घालण्याची गरज नाही आहे. थोडा वेळ हे तेलामध्ये होऊ द्यायचं, म्हणजे याचं पूर्ण लालसरपणा आला तर खूप टेस्टी भाजी आणि खमंग होणार. हे आपण मसाले कारलं वेगळ्याच पद्धतीने करत आहे, कमी मसालेमध्ये. तुम्ही नक्की एक वेळा ही भाजी बनवून बघा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. कोथिंबीर आणि लसूणचा पेस्ट केला होता ते यामध्ये घातलेला आहे. त्याला मस्त असं दोन मिनटं तेलामध्ये होऊ द्यायचं. धने पावडर एक चमच घातलेला आहे, एक चमच जिरा पावडर घातलेला आहे, कांदा लसूण मसाला एक चमच, लाल मिरची पावडर एक चमच, कलरसाठी हळद, शेंगदाणे पावडर थोडंच घातलं कारण मला आवडत नाही त्यामुळे घालू शकता. तर याला तेलामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं. बघा कसं तेल वरती आलेलं आहे, मसाला छान झालेला आहे. कारण कमी तेलात भाजी आहे, जास्त नाही आहे तेल. दोन पळी तेल घातलं, कारल्याला तेवढं पाहिजेच, मसाले व्हायला तेवढं तेल लागते. हे बघा तेल वरती आलेलं आहे. या, यामध्ये आपण पाणी घालत आहे, पाणी घातलेलं आहे. याला आपण दोन मिनटं कव्हर करून ठेवूया साईडला. तोपर्यंत जे कारल्याला आपण चिंचेचं पाणी लावलेलं आहे त्याला तळून घेऊया. कव्हर करून तिकडे साईडला ठेवते गॅसवरती. तोपर्यंत आपण कारलं तळून घेऊया. यामध्ये तेल घालत आहे कढाईमध्ये. ते असा ते कारलं तेलामध्ये घातलेलं आहे, याला फ्राय करून घ्यायचं. बघा किती मस्त छान आणि असं करत राहिलं तर पूर्णपणे कारलं शिजून येणार.
त्याचप्रमाणे आपण सर्व कारले तळून घेऊया. हे बघा, मस्त झालेलं आहे. आहे ते काढून घेत आहे. चिंचाच्या पाण्यात परत घालत आहे, कारण ते पाणी त्यातच होतं. हे बघा, असे सर्व कारले काढून घ्यायचे. या चिंचीच्या पाण्यात तेलातून फ्राय केल्याच्या नंतर यासाठी टाकलं का पूर्ण तेल यामध्ये निघून जाते. तेल निघाल्यावर हे छान आणि मस्त होते. आता याला काढून आपण ग्रेव्हीमध्ये घालूया. आपण कवर काढून बघूया ग्रेव्ही कशी तयार झाली ती. मस्त कलर आलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलेलं आहे मी. हे बघा, किती छान आणि मस्त ग्रेव्ही झालेली आहे. हे किती मस्त छान झालेलं आहे. हे आपण चिंचीच्या पाण्यात ठेवलेले आहे तळून. तळाच्या आधी पण ठेवले, आता फ्राय करून घेतल्याच्या नंतर पण चिंचमध्ये ठेवले, कारण आंबट असल्यामुळे, आंबट गोड असल्यामुळे कारलं कडू होत नाही. तर त्यासाठी आपण आता हे या ग्रेव्हीमध्ये हे एक एक कारलं घालायचं. छान कलर आलेला आहे, कारल्याला पण आलेला आहे आणि ग्रेव्हीला पण आलेला आहे. या ग्रेव्हीमध्ये बॉईल होऊ दिलं का पूर्ण मसाला यामध्ये, जसं हे कमळाचं फूल आहे तशा टाईप ह्याला कापून घेतलेला आहे, त्यामध्ये पूर्ण मसाला जाते आणि ते कारलं खूप टेस्टी लागते. सर्व कारले असे ग्रेव्हीमध्ये घालूया. हे स्पेशल तुमच्यासाठी मी रेसिपी आणली. वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे कारल्याची भाजी मी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. गूळ घालत आहे मी, मी गूळ घालत आहे कारल्यामध्ये. तुम्ही नाही जरी घातला तरी चालेल, आवडत असेल तर घालू शकता, नाही आवडत असेल तुम्हाला गोड तर नाही घाला, नाही घालायचं, काही हरकत नाही नाही घातला तर. मला गोड आवडते, मी म्हणताना घातलेलं आहे. बघा किती छान आणि मस्त दिसत आहे कारल्याची भाजी. आता याला दोन मिनिटं कव्हर करून ठेवते आहे. भाजी रेडी झालेली आहे बघा. आता हिला काढून घ्यायचं. काढून घेत आहे मी कारले. हे कसे मस्त भरीव कारलं, मसाले कारलं छान झालेलं आहे.
किती छान आणि मस्त कारला आहे. पण भाजी काढून घेत आहे. रस्सा पण मस्त बनलेला आहे. जी रेडी झालेली आहे. बघा किती छान आणि खूप टेस्टी झाली झालेली आहे. भाकरीसोबत तर एकच नंबर लागते. खूप असं वाटते किती जेवावं भाजी. नक्की तुम्ही माझं चॅनल बघून बनवून बघा, नक्की टेस्टी भाजी बनणार. आणि मला कमेंट करा भाजी कशी झाली ती. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.